श्रावण महिन्याचं किंवा मग श्रावण मासाचं महत्त्व काय? तर Shravan mas Mahatmya adhyay चौथा, धारणा पारणा, मसोपावस व्रत आणि रुद्रवर्ती व्रत कथनातील सुगंधाचे वर्णन. देव बोलले म्हणजेच भगवान शिवशंकर बोलले, हे सनत कुमार, आता मी धरणे पारणाच्या उपोषणाचे वर्णन करीत आहे. प्रतिपदेच्या दिवसापासून सर्वप्रथम पुण्यवचन करावे. त्यानंतर माझ्या सुखासाठी मी धरणे पारणाचे व्रत घ्यावे. एका दिवशी उपवास करावा, दुसऱ्या दिवशी पारणा व्रत करावे. पारणामध्ये उपवास आणि भोजनाचे व्रत आहे. श्रावण मासाच्या शेवटी सर्वप्रथम पुण्यवचन करावे. त्यानंतर हे नारदा, आचार्य आणि इतर ब्राह्मणाची पूजा करावी. त्यानंतर पाण्याने भरलेल्या कुंभमेळ्यावर पार्वती आणि शिव म्हणजेच भगवान शिव पार्वती यांच्या सुवर्ण निर्मित मूर्तीची प्रतिष्ठापना करावी आणि रात्री भक्तिभावाने पूजा करावी व पुराण, श्रावण इत्यादीसह रात्रभर जागरण ठेवावे. सकाळी अग्नि प्रतिष्ठापना करावी व पद्धतशीरपणे श्रद्धांजली अर्पण करावी. त्र्यंबक हा मंत्र तीळ मिश्रित तांदूळ अर्पण करण्यासाठी वापरावा. त्याचप्रमाणे भगवान शिव गायत्री मंत्रासोबत घट्ट मिश्रित तांदूळ अर्पण करावे आणि पुन्हा षडाक्षर मंत्रासह खीर अर्पण करावी. त्यानंतर पूर्णाहुती देऊन होम शेषाचा समारोप करावा. यानंतर ब्राह्मणांना भोजन द्यावे व त्याचवेळी आचार्याची पूजा सुद्धा करावी. हे सूत, अशा रीतीने उत्कर्ष पूर्ण केल्याने मनुष्य ब्रह्मा वगैरेच्या जाळ्यातून मुक्त होतो, यात मुळीच शंका नाही. त्यामुळे हे महाव्रत श्रावणामध्ये अवश्य करावे. अरे मुनींनो, आता श्रावणातील उपवासाची पद्धत मी सांगतो, ती लक्षपूर्वक ऐका. प्रतिपदेच्या दिवशी सकाळी लवकर हे व्रत करावे. स्त्री असो व पुरुष असो, मन आणि इंद्रियावर नियंत्रण ठेवून हे व्रत करावे. अमावस्या तिथीला जगाचे कल्याण करणाऱ्या वृषध्वज शंकराची षोडश उपायांनी पूजा करावी. त्यानंतर आपल्या क्षमतेनुसार ब्राह्मणांची वस्त्रे व अलंकार इत्यादींनी पूजा करून त्यांना भोजन अर्पण करावे व नतमस्तक होऊन त्यांना दानदक्षिणा द्यावी. अशा प्रकारे एक महिन्याचा उपवास मला प्रसन्न करतात.
हे सनतकुमारा, मनुष्याला सर्व सिद्धी प्रदान करणाऱ्या या लक्षपूर्ती रुद्रावर्ती व्रताचा नियम लक्षपूर्वक ऐका. कापसाचे अकरा तुकडे अत्यंत आदराने बनवावेत, म्हणजेच वस्त्रमाळ बनवावी. रुद्रावर्ती नावाचे ते दिवे मला प्रसन्न करणारे आहेत. या एक लाख दिव्यांनी श्रावण महिन्यात देवदेवता गौरी गणपती महादेवाची भक्तिभावाने पूजा करावी. अशा प्रकारे श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी महिनाभर दररोज शिवाची विधिवत संकल्प व पूजा करून एक हजार दिव्यांनी निरांजन करावे, म्हणजेच आरती करावी आणि शेवटच्या दिवशी एकाहत्तर हजार दिव्यांनी आरती करावी किंवा तीन हजार दिवे आदराने अर्पण करावेत आणि शेवटच्या दिवशी तेरा हजार दिवे किंवा एकच दिवा अर्पण करावा. दिवसभरात सर्व एक लाख दिवे देवासमोर किंवा मग माझ्यासमोर प्रज्वलित होऊ द्या. मला मुबलक प्रमाणात भिजवलेले दिवे आवडतात. त्यानंतर माझी विश्वेश्वर पूजा करा आणि कथा ऐका. सनत कुमार बोलले, हे देवाधिदेव महादेव, हे जगन्नाथा, हे जगतनंदना, कृपया मला या उपवासाचा परिणाम सांगा. हे प्रभो, हे व्रत प्रथम कोणी केले होते आणि त्याचे पालन करण्याची पद्धत काय आहे ते तुम्ही मला सविस्तरपणे सांगा. तेव्हा भगवान शिवशंकर बोलले, हे ब्रह्मपुत्रा, या रुद्रवर्ती व्रताविषयी नीट ऐक. हे श्रेष्ठ व्रत आहे. हे व्रत अत्यंत पुण्यदायी व सर्व उपद्रवांचा नाश करणारे, पापांचा नाश करणारे आहे. प्रेम आणि सौभाग्य देणारे, पुत्र नातू समृद्धी देणारे, तसेच उपवास करणाऱ्या व्यक्तीप्रती शंकराचे प्रेम निर्माण करणारे आणि शिवलोकाला अंतिम स्थान प्राप्त करून देणारे हे व्रत आहे. या रुद्रावर्तीपेक्षा श्रेष्ठ व्रत या तिन्ही लोकांमध्ये नाही किंवा मग या जगामध्ये सुद्धा नाही. या संदर्भात लोक हे प्राचीन उदाहरण देतात. क्षिप्रा नदीच्या रमणीय तीरावर उज्जैनी नावाचे सुंदर शहर होते. त्या शहरात सुगंधा नावाची एक सुंदर स्त्री होती.
ती पैसे आणि सोन्यासाठी अनेक व्यभिचार करत होती. तर तो व्यभिचार थांबवण्यासाठी एका तरुणाने तिची परीक्षा घेण्याचे ठरवले होते.
त्या सुगंधाने त्या तरुणाला आणि ब्राह्मणांना भ्रष्ट केले. त्याने राजे राजपुत्रांना नग्न करून त्याचे दागदागिने वगैरे घेऊन त्याचा तिरस्कार केला. अशा तऱ्हेने ती स्त्री सुगंधा हिने अनेकांना लुटले होते. संपूर्ण जागा त्याच्या शरीराच्या सुगंधाने सुगंधित होती. पृथ्वीच्या पटलावर सौंदर्य आणि तेजाचे ते निवासस्थान होते. सहा राग आणि छत्तीस रागिनी आणि त्यांचे इतर अनेक भेद गाण्यात अतिशय पारंगत होत्या. नृत्यात रंभा वेदांगणा याचाही तिरस्कार केला आणि प्रत्येक पावलावर आपल्या वेगाने हत्ती आणि हंसांची खिल्ली उडवली. एके दिवशी ती शिप्रा नदीच्या तीरावर उपहास आणि भोंदूचालन करून सुगंधाच्या बाणाशी खेळण्याच्या कल्पनेने गेली. ऋषीमुनींनी सेवा केलेली मनमोहक नदी त्याने पाहिली. तेथे अनेक विप्राध्यानात मग्न होते आणि अनेक नामजपात मग्न होते. अनेक जण शिवचरणात मग्न होते तर अनेक जण विष्णूच्या उपासनेत मग्न होते. हे महामुनी, त्यांनी त्या ऋषीमुनीमध्ये मुनी वशिष्ठ विराजमान असल्याचे पाहिले. तेव्हा त्या युवकांनी त्यांच्या तत्वज्ञानाच्या प्रभावाने त्यांची बुद्धी धर्माकडे झुकलेली होती ती पाहिली. तो जीवनापासून आणि विशेषतः या गोष्टीपासून अलिप्त झाला. तिने डोके टेकवून ऋषींना पुन्हा पुन्हा प्रणाम केला आणि मुनिश्रेष्ठ वशिष्ठ यांच्या चरणानिवृत्तीसाठी सांगितले. सुगंधा बोलली, हे अनाथांचे नाथ, हे विपेंद्रिय, हे सर्वज्ञ विशारदा, हे योगेशा, मी पुष्कळ पापे केली आहेत. म्हणून हे परमेश्वरा, त्या सर्व पापांच्या निर्मूलनाचा उपाय मला सांगा. तेव्हा भगवंत म्हणाले, हे सनतकुमारा, जेव्हा ती सुगंधा असं बोलली तेव्हा दीनवत्सला मुनी वशिष्ठ आपल्या आज्ञाने ज्ञानाने तिची कर्मे जाणून आदराने तिला म्हणाले. वशिष्ठ म्हणाले, लक्षपूर्वक ऐका. ज्या पुण्याने तुझे पाप पूर्णपणे नष्ट होईल ते सर्व मी आता तुला सांगत आहे. तुझी ही पापे कशामुळे नष्ट होतील? हे सज्जनांनो, तीन लोकांमध्ये प्रसिद्ध असलेल्या वाराणसीला जाऊन तेथे जाऊन त्या भागात रुद्रावर्ती नावाचे व्रत करावे, जे तिन्ही लोकांमध्ये खूपच दुर्मिळ आहे. मोठे पुण्य देणारे आणि भगवान शिवाला अत्यंत प्रिय असणारे हे व्रत आहे. हे सज्जन हो, हे व्रत केल्याने तुम्हाला परमगती प्राप्त होईल. तेव्हा देव म्हणाले, मग तो आपले पैसे घेऊन सेवक व मित्रासह काशीला गेला व वशिष्ठाने दिलेल्या नियमाप्रमाणे उपवास केला. अशा प्रकारे त्या व्रताच्या प्रभावाने ती त्या शिवलिंगात विलीन झाली. हे सनत कुमारा, अशा प्रकारे या अत्यंत दुर्मिळ व्रताचे पालन करणाऱ्या या स्त्रीला निश्चयपणे इच्छित पदार्थ प्राप्त होतो. आता हे सुव्रता, तू मणिसुरांचे महात्म्य ऐक. त्या मणी वाक्यवर्तीच्या व्रताने ती स्त्री माझ्या अर्ध आसनाची मालकीन बनते आणि ती मला महाप्रलयापर्यंत प्रिय आहे. आता मी तुम्हाला हे व्रत पूर्ण करण्यासाठी उदापानाचा नियम सांगतो. चांदीपासून बनविलेल्या नंदिकेश्वराच्या मूर्तीवर विराजमान असलेल्या पार्वतीसह भगवान शंकराच्या मूर्तीची कलशावरती प्रतिष्ठापना करून विधीने विधिवत पूजा करावी व रात्रभर जागरण करावे. यानंतर सकाळी नदीच्या स्वच्छ पाण्यात विधिवत स्नान करून अकरा ब्राह्मणांसह आचार्याची पूजा करावी. त्यानंतर रुद्रसूक्त किंवा मग गायत्री मंत्रापासून किंवा मूळ मंत्रातून घृत, खीर किंवा मग बिल्वपत्रे अर्पण करावीत. त्यानंतर पूर्णाहुती होम करून आचार्य इत्यादींची ब्राह्मणाची विधिवत पूजा करावी व पत्नीच्या अकरा श्रेष्ठ विप्रांना भोजन द्यावे. हे सनतकुमारा, अशा प्रकारे व्रत करणारी ती स्त्री सर्व पापांपासून मुक्त होते. असे व्रत या तिन्ही लोकांमध्ये सुद्धा नाही. त्यानंतर कायद्याने कथा ऐकून प्रस्थापित केलेले सर्व साहित्य ब्राह्मणाला यथासांग दान द्यावे आणि ब्राह्मणाची पूजा करून ब्राह्मणाला भोजन दान करावे. यामुळे हजार अश्वमेध यज्ञाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळते आणि तुमची सर्व पापातून मुक्तता होते. तर ही भगवान शंकरांनी सनत कुमाराला सांगितलेली कथा अशा प्रकारे श्री स्कंद पुराणातील सनत कुमार संवाद धरणे पारणे उपवास रुद्रवर्तन कथा नावाचा चौथा अध्याय पूर्ण झाला. इति श्री शंकर अर्पणास्तु.